रामभाऊचं लग्न पण आलेलं होतं, PU पण झालेली होती, तेव्हा व्हिडिओ खूप चालायचे, म्हणजे खूप व्ह्यूज यायचे, एक 2-2 लाख 3-3 लाख व्ह्यूज यायचे व्हिडिओला. तर त्यावेळेस अर्निंग जास्त व्हायची आणि आता ॲव्हरेज अर्निंग आहे. तर तेवढ्या सगळ्या अर्निंगमधून मी तर आपल्यासोबत आपले घरातले आता 2 नंबरचे जे छोटे संवाददाता आहे ते आहेत, म्हणजेच आपल्यासोबत आहे अद्विका ओम सावळे. त्यांना आपण काही प्रश्न विचारूया आणि त्या प्रश्नांची उत्तरं ती देतील अशी अपेक्षा करूया. तर हे बघा इकडे पिऊ पण आलेली आहे. पिऊवाला हाय पिऊ, थोडं रडून दाखव बाळा. नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार.
सगळ्यांना 2024 आनंदाचं जाओ.
24 नाही हो, 24 गेला आता, शेवटचा दिवस आज.
ओके मित्रांनो, मी तर एक वर्ष मागच राहिलो, मला वाटलं 23 संपलंय. कोमल कसं काय झालं?
<laughs> 23 नाही, 24 संपणार आहे आज, शेवटचा दिवस.
आज शेवट दिवस आहे, 24 संपणार आहे आणि 2025 लागणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहे की आम्ही यूट्यूबमधून किती रुपये कमवलेले आहे 2024 मध्ये.
हं.
कळालं कोमल?
सांगा ना, सांगा ना,
सांगायचं सांगायचं? बाप रे,
तुम्हालाच माहिती असेल ना,
मला तर माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करतोय, ते सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण की खूप मोठी एक गुड न्यूज येणार आहे 2-1 दिवसामध्ये. काय येणार आहे कोमल, ते सांगायचं का नको?
मलाच नाही माहिती.
देवा कशी बाई आहे रे ही, हिला हिला गुड न्यूज म्हटलं तर ते माहिती नाही म्हणती, परत मी काय बोलायला लागलो तर ते पण माहित नाही म्हणती.
<laughs>
मी अचानक थोडी कॉन्टेंट तुला सांगितलं नाही आधी, मी यूट्यूबची अर्निंग सांगायची आपल्याला म्हणून.
ते होय, ते माहिती आहे.
बरं, गुड न्यूज जाऊ दे, ते सोडून द्या, ते गुड न्यूज तुम्हाला आल्यावर कळेल.
गुड न्यूज म्हणते मी.
ओके, 2025 कॅलेंडर पण घरात आलेलं आहे, म्हणजेच नवीन वर्ष लागणार आहे.
चला.
तर या वर्षी जे झालेलं आहे त्याला रिकॅप करणार आहोत आपण, आपल्या लाईफमध्ये काय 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 झालं होतं. ओके, ह्या वर्षामध्ये काय काय आपल्याला पाहायला भेटलं, आपण किती इन्कम कमवली, सगळं काही तुमचं शेअर करणार आहे.
वर्षामध्ये.
म्हणून आजचा व्हिडिओ खूप खतरनाक होणार आहे. तर चला आपण काय करूया, पिऊला 2 मिनिटं शांत करूया, आईकडे जाऊया आणि कोमल आई सगळ्यांना बसून मस्तपैकी आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. काय चला. तर आपल्यासोबत आपले घरातले आता 2 नंबरचे जे छोटे संवाददाता आहे ते आहेत, म्हणजेच आपल्यासोबत आहे अद्विका ओम सावळे. त्यांना आपण काही प्रश्न विचारूया आणि त्या प्रश्नांची उत्तरं ती देतील अशी अपेक्षा करूया, कारण की माझे काही प्रश्न तिला समजतात, काही समजत नाही, पण तुम्हाला समजलं त्याचं उत्तर तर समजून घ्या, नाही तर मी थोडंफार समजून सांगायचा प्रयत्न करेन. तर आपल्यासोबत आहे परी. परी, 2024 मध्ये काय काय झालं बाळा? काय काय झालं? काय झालं
लवकर सांग, लवकर सांग, लवकर सांग. किंडोजी आणायचं आपल्याला. काय झालं?
2024 मध्ये? काय झालं काही सांगते का?
आठवू द्या, आठवू द्या, आठवू द्या, आठवू द्या, आठवू द्या परीला.
आतुत्या
काय झालं परी?
आतुत्या
आठवू द्या नाही, ते नाही बोलायचं. काय झालं 2024 मध्ये मागच्या वर्षी काय झालं?
आतुत्या.
आठवू द्या, तेच बोलणार ती. तिला ती एवढं डोकं चालतच नाही, एवढं शार्प नाहीच आहे परीचं डोकं. तुम्हाला काय वाटतं आहे का नाही?
नाही
तर 2024 मध्ये परी ही 2 वर्षाची झाली आहे ना परी? इकडे बघ, तुझा बड्डे झाला ना स्टार्टिंगला? हां, तर चला
कुठे कुठे माझ्या बड्डे?
आता येईन ना इथं आपल्या घरी.
कुठं?
मग काय आणायचं तुला?
मला देश खागडा,
घागरा रे सांगा का? अजून काय पाहिजे तुला?
अजून देश, अजून
अजून
केक
खागडा, केक.
केक बी पाहिजे?
हा, देवपाडा.
किती मोठा पाहिजे? लय मोठा का?
हा, देवता
बरं, मग पिऊला कापू देशील का तू कापशील?
दोघी बहिणी.
दोघी बहिणी.
हो का?
हा,
बरं, परीला रात्री ताप पण आलती म्हणून परीचं असं आहे. तर सर्वात आधी आपल्यासोबत आई बसलेली आहे 2 नंबरला. आई सांगा तुम्ही 2024-24 मध्ये काय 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 तुमच्या आठवणी सांगा, तुम्हाला काय काय आठवतंय सगळं काही.
नमस्कार. 2024 मध्ये परीचा बड्डे पाहिला.
बर, बड्डे पाहिला नाही, आमची अॅनिव्हर्सरी पहिली होती.
हा हा, नंतर बड्डे.
हां,
अजून दुसरा विषय लग्न.
लग्न तर लय लांब राहिलंय ग. कोमल कुठे, तिकडे का? तर मी तुम्हाला थोडं शेअर करतोय की सर्वात आधी वर्षाची सुरुवात आहे जानेवारीपासून झालेली. जानेवारीमध्ये 4 तारखेला रामभाऊचं लग्न काढलेलं होतं.
जानेवारीमध्ये 1 तारखेला आपली बाई आजारी पडली होती.
आजारी पडली. ए परी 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 परी.
31 तारखेलाच पडली होती, पण आपण आपल्याला तिकडेच झालं होतं, फटाके बिटाके फुटले होते.
हां हां, तर आपण नाही का 4 तारखेला लग्न ठेवलं होतं 4 जानेवारीला रामभाऊचं, पण ते काही आपण पोस्टपोन केलं होतं, तुम्हाला जसं व्हिडिओमधून कळलंच होतं. आणि त्यामध्ये जे आहे परी आजारी पण पडलेली होती. परीला I think झटके आले होते. आता ते 1 वर्ष पूर्ण होईल.
आज
हां, तर तुम्ही बघितले असतील 1 वर्षापूर्वीचे व्हिडिओ, बघितले ना परी? हां हा ना, काय मित्रांनो, बरोबर 1 वर्षाने ताप आली, बापरे बाप.
परत आज ताप आली, रात्री औषध दिलं
हां, तिला मी तसं दवाखान्यात घेऊन जाणार आहे. नंतर 10 तारखेला ॲनिव्हर्सरी झाली आणि त्यानंतर परीचा बड्डे आला 26 तारखेला. म्हणजे मेन मेन गोष्टी ज्या आहेत त्या रिकॅप करतोय. ते बड्डे झाल्यानंतर मग झालंय रामभाऊचं लग्न झालं, I think yes, रामभाऊचं लग्न झालं होतं मेमध्ये. मेमध्ये लग्न झालं आणि त्यानंतर
आणि मे मध्येच बाईला नागिन झाली.
हां मेमध्येच लग्न झालं, मेमध्ये झालं, जूनमध्ये झाली लग्न.
हा
तर जूनमध्ये नागिन झाली कोमलला. नागिनमुळे तिचा जवळपास 15 ते दिवस किंवा 1 महिना तरी त्यामध्येच गेला फेसमध्ये, आणि तिचे डाग अजूनसुद्धा आहेत. ते झाल्यानंतर मग झाली पिऊ सप्टेंबरला. सप्टेंबरला पिऊ झाली, तिला इथं ठेवलं. हां, मामा आहे ना. हां, तर सप्टेंबरमध्ये पिऊ झाली आणि पिऊ झाल्यानंतर कळालं, हो कळालं की बाबा तिचं वेट कमी आहे, तर तिला ॲडमिट केलं आत्ता नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये.
पप्पा.
नोव्हेंबरमध्ये ॲडमिट केलं आणि डिसेंबर तुम्हाला माहिती आहे आता या दिवसामध्ये थोडंफार थोडंफार भांडणं वगैरे हे ते चालूच आहे. तर हे झालं आपल्या चॅनलचा रिकॅप. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही आठवत असेल तर ते मला कमेंट्समध्ये सांगा. ओके, तर चला आता आपण सांगूया. आई, मला बरेचसे जण विचारतात किंवा सांगतात, असं एक विषय असतो की तुम्ही 2024 मध्ये किती पैसे कमवलेत हे सांगायचं. तुझा काय विचार आहे?
माझं तुम्हाला पैसे येते, मला काय माहिती किती येते तर.
पण तो सांगायला पाहिजे का नाही पाहिजे?
नका सांगू, जाऊ द्या.
का बरं
नाही, त्या आपल्याला पण कळत नाही ना रे भाऊ किती आले तर.
सांगायला पाहिजे? नाही, आपल्याला बी कळत नाही. आईचं तर वेगळंच म्हणणं असतंय आणि आपल्याला कसं कळत नाही, कारण की तुम्ही कमवता म्हणजे तुम्हाला कळायलाच पाहिजे नाही का?
म्हणजे तुमचे माहिती का मोबाईल मध्ये असते, आम्हाला काय करणार त्याच्यातलं.
हा तर पण सांगायला पाहिजे की नाही पाहिजे तेवढं सांग फक्त.
नको सांगू.
नको आई नको म्हणते मित्रांनो.
नाही, जाऊ दे, नका सांगू.
इकडे आजीबाई आहे का आपली?
नाही, आजी आंघोळी गेली.
आली आली, आजीचा आवाज आलाय मला. आजीला पण भेटून घेऊया आणि कोमलला पण भेटून घेऊया. कोमल येत नाही इकडे जरा, चल ना, कोमल पण येते. तर चला, तर आता काय करूया आपण बाकी हो का रे बाबा, सांगायला पाहिजे की नाही पाहिजे?
लहानी चिरंजीव आले.
का
2024 मध्ये तुम्ही किती पैसे कमवलेत सांगायला पाहिजे ना, कारण की जे आहे ते आहेच आणि जे सगळ्यांनाही माहिती यूट्यूबवरून पैसा येतोय, तर त्या पद्धतीनं आज मी तुम्हाला आमची अर्निंग शेअर करणार आहे.
सांगायला पाहिजे मग
ओके, आईनं ना, आईला काय माहिती रे किती आले तर?
हिला सांगायला पाहिजे आहे ना.
तुमचे मला माहित राहते का?
मग आम्ही सांगत नाही का तुला?
काय आलं का? तुझा हात लागला ना? तिचाच हात तिच्या डोळ्याला लागलाय.
आम्ही तुला सांगत नाही का? हा तू बिट्टा कुठे गेलती?
आजीबाई पण आलेली आहे, आजीबाईला पण 2 मिनिटं बोलूया आपण. आजीबाई, आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे.
बर.
आजी आमची किती माहिती आहे का किती वर्ष झाले आजी? 93 वर्ष झाले तुम्ही?
हो.
93 झाले?
लय झाली रे बाबा.
लय 93 नाही झालेली आहे, एक 80च्या जवळपास असणार आजी. त्यांचं जे एज आहे ते मी तुमचं शेअर करेलच नंतरच्या एका व्हिडिओमध्ये. पण आजी म्हणते की जास्त वय आहे. कोणाला? काका ना का? हां, अशी उभं राहा मग. हां, झोपू घातलं त्याला.
लय वय झालं.
सांगा आजी, तुमच्या नातानं किती पैसा कमवला सांगू शकता का तुम्ही?
हं. लय लय कमीला भाऊ.
बापा बापा बापा, लय कमी. आजीचा नमस्कार घ्या बापा पहिले.
नमस्कार.
हां
एक दिवस नमस्कार करा आजी.
माना तुला भाग्याचा आहे.
बघा, नातू भाग्याचा आहे म्हणती.
हा हाव झाला तेव्हापासून मला भाग्यवानी माना तू.
बघा आता हे आता जास्तच
हा.
चार बुडत नाही ना.
काय झालं?
मस्का पाणी लावून चाललं आजीबाईचं, तसं काही नाही.
हा
कोमल येते एक मिनटं, चला
आई
बंद पड.
कोमल येऊ द्या मग बोलतो बाकी. तर हे बघा इकडे पिऊ पण आलेली आहे.
ए पिऊ,
पिऊवाला हाय पिऊ, थोडं रडून दाखव बाळा.
रडती आता, रडती आता, रडती.
परी हात नाही, परी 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 परी, हा परी रडन ती, रडन बाळा,
नाही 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 ना, रडल ना ती.
तू लहान आहे का? वय ना बाजूला.
रडन. काकाचं नीचं नेहमी चालू राहतं भांडणं.
शांत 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 शांत.
हा बस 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 परी, जा खुळखुळान खुळखुळान बाई, जा जा खुळखुळान.
ए बिलू, हे घे हा, ए बरी हा, हात सोड, हात सोड बरं.
हां तर चला सांगा किती पैसे कमवलेत आतापर्यंत?
का?
आतापर्यंत म्हणजे या वर्षात, या वर्षी किती कमवलेत?
मी सुरुवातीलाच म्हणलं तुम्हाला माहिती आहे.
या वर्षी सगळ्यात मोठं सोनं म्हणजे हे कमवलंय माझं सोनं, आहे ना मा? आहे ना? पप्पा तुला बोलतात ना, हे बघ कशा हसत्या. का बेटा कुठं जायचं तुला? भूल जायचं पप्पा सोबत.
उभे बघ
हाव पप्पा येडे. थांब ना, थांब थांब ना, थांब ना बाबा.
नाही पप्पा ये.
कशी हसते बाई ना, कशी हसते बाई परी? का झालं बेटा शाळेत? ना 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 हसती म्हटलं तर रडायला लागली ती.
ओ ना, आणि तुला नाही
अवघड आहे, म्हणजे तिला कधी कधी बोलणं पण आवडत नाही. तर चला कोमल तुम जाओ जाओ लेके जाओ उसको.
नाही नाही पा तुला नाही. हा.
तर कोमल आहे ना तिकडे धाडून देऊ नको, तिकडे बोलव ना, कारण ती इकडे आली की खूप रडतीये.
बाहेर इकडून जात.
तर चला आता व्हिडिओचं एंडिंग आलेलं आहे आणि तुम्ही विचाराल की ओम दादा काय सांग, तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की बरेचसे लोक यूट्यूबवरून पैसे कमवतात, बरेचसे म्हणजे सगळेच यूट्यूबर जे आहेत, आणि मी जवळपास 3 ते 4 वर्षापासून यूट्यूबला आहे, पण मी मागचं काही तुम्हाला सांगणार नाही, याच्या पुढचं जे आहे तेच सांगेल. तर ह्या वर्षी जर मला बरेचसे जण अर्निंग विचारू लागले होते की ओम दादा, आणि सांगतात बरेचसे लोक सांगतात त्यांची अर्निंग सांगत असतात, यूट्यूबला किती कमवलेत काय कमवले, तर त्या पद्धतीने शेअर करतो. तर तुम्ही बघितलं असेल की लास्ट टाईम आमचं घर कसं होतं, आम्ही घर देखील त्यातून बांधले, परत दुकान जे पडलेले ते पण पार्टनरशिपमध्ये अर्धा अर्धा खर्च देऊन पडलेलं आहे, बाकी थोडं यांना सोनं वगैरे केलेलं आहे, आणि राहिला प्रश्न थोडंफार कार्यक्रम वगैरे ते करतो ते देखील, आणि पुण्याला एक प्लॉट पण घेतलेला आहे, ते तुम्हाला मागं दाखवलं होतं आईच्या बड्डेला, आईच्या आणि दादाच्या ॲनिव्हर्सरीला तुम्हाला सांगितलेलं होतं. ओके थांब ना परी, जायचं ना आपल्याला, थांब ना.
पप्पा मोठा आणणार आहे तुला, मोठा. इला एक किंडोजी आणून द्या.
हां तर चला मी सांगतो, आई जा ना तू, जा ना तू. तर चला मी तुम्हाला सांगतोय की आता आम्ही अर्निंग किती केलेली आहे. तर मित्रांनो एक अंदाजे सांगतो की यावर्षी बरेचसे आता म्हणजे सुरुवातीला जे आहे
छोटा आहे ते बाळा इथे. कॅडबरी आणायची का?
रामभाऊचं लग्न पण आलेलं होतं, PU पण झालेली होती, तेव्हा व्हिडिओ खूप चालायचे, म्हणजे खूप व्ह्यूज यायचे, एक 2-2 लाख 3-3 लाख व्ह्यूज यायचे व्हिडिओला, तर त्यावेळेस अर्निंग जास्त व्हायची आणि आता ॲव्हरेज अर्निंग आहे. तर तेवढ्या सगळ्या अर्निंगमधून मी एक स्कॉर्पिओ एन जी गाडी आहे टॉपचं मॉडेल ते खरेदी करू शकतो, म्हणजे प्रमोशन आणि यूट्यूबचं किंवा फेसबुकचं पैसे मिळून जे आहे. माझं फेसबुक पण बंद झालं, तुम्हाला माहिती नसेल, रामभाऊच्या लग्नाच्या आधीच माझं फेसबुक बंद झालं, म्हणून मला तिथं दणका बसला फेसबुकचा, पण ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सोबत असतात म्हणून मी एवढं सगळं कमवू शकतो. तर स्कॉर्पिओ एन गाडी जी टॉप मॉडेल आहे ते कितीचं आहे तर ते तुम्ही एक अंदाज गुगल करू शकता, आणि तेवढे पैसे मी यूट्यूबवरून कमवलेले आहे 2024मध्ये, आणि हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालेलं आहे.
मांजर कुठली आपल्या गेली.
त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
प्लीज कोणी हेट कमेंट करू नका, कारण की सगळ्यांना माहिती आहे की यूट्यूबवरून पैसा येतो. त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं टार्गेट आहे 2025मध्ये की आपले 2 मिलियन सबस्क्रायबर झाले पाहिजे. त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट कराल अशी अपेक्षा आहे. तर चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना परत एकदा हॅपी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये. आणि चला, बाय बाय.